C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
संतोषी आगरकर हिला आंतरराष्ट्रीय डिझाईन पेटंट बहाल. संतोषी आगरकर हिला कोकोनट क्रॅकिंग मशीन या यंत्राच्या डिझाईनसाठी युनायटेड किंगडमचे आंतरराष्ट्रीय डिझाईन पेटंट नुकतेच प्राप्त झाले आहे. सदर यंत्र हे नारळ फोडण्याचे यंत्र असून त्याची संरचना अत्यंत कमी खर्चाची, कमी वेळात नारळ फोडण्याची सुविधा, कमी ऊर्जेचा वापर, कमी देखभाल खर्च, स्वदेशी बनावटी, पर्यावरणपूरक व सुरक्षित ही यंत्राची वैशिष्ट्ये आहेत. संतोषी आगरकर ही अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज Chikhli चे माजी प्राचार्य डॉक्टर एस व्ही आगरकर यांची कन्या आहे. तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सर्वांना नमस्कार. मी संतोषी आगरकर. मला कोकोनट क्रॅकिंग मशीन या यंत्राच्या डिझाईनसाठी युनायटेड किंगडमचे आंतरराष्ट्रीय डिझाईन पेटंट नुकतेच प्राप्त झाले आहे. या मशीनचे वैशिष्ट्य असे आहे की हे वापरण्यासाठी सोपे, कमी ऊर्जा लागते, सुरक्षित व पर्यावरणपूरक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पूर्णपणे स्वदेशी बनावटीचे आहे. या पेटंटमध्ये तीन जणांचा सहभाग आहे आणि याचे श्रेय मी माझे वडील, अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर एस व्ही आगरकर, माझी आई ॲडव्होकेट कविता आगरकर व श्री अजिंक्य कोटावार सरांना देऊ इच्छिते. मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करते की त्यांनी समाजातील समस्यांचा अभ्यास करून त्यावर संशोधन करून आणि त्या संशोधनाचं रूपांतर पेटंटमध्ये करून सर्व समाजाला फायदा होईल यासाठी प्रयत्न करावे. आपण सर्वांनी मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी आपण सर्वांचे मनापासून आभार मानते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.